jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. कोपरगाव मतदारसंघाची सातत्याने वाढती लोकसंख्या व त्या प्रमाणात नव्याने पाणी उपलब्धता झालेली नाही. दुसरीकडे समन्यायी पाणी वाटप कायद्याच्या नावाखाली दुष्काळात आमच्या पाण्यातून मराठवाड्याला सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे नगर नाशिक मराठवाडा वाद निर्माण झालेला आहे. यावर तोडगा काढण्यासाठी पश्चिमेला वाहून जाणारे पाणी पूर्वेला गोदावरी खोऱ्यात वळवणे अत्यंत गरजेचे असून त्यासाठी खंबीर भूमिका घ्यावी अशी मागणी आमदार आशुतोष काळे यांनी केली असता त्या मागणीचा धागा पकडत उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी पश्चिमेला वाहून जाणारे पाणी पूर्वेला गोदावरी खोऱ्यात वळवण्यासाठी यापूर्वी देखील हे काम हाती घेतले असल्याचं सांगत दिवसेंदिवस बिकट होत चाललेला पाणी प्रश्न व निर्माण झालेला नगर नाशिक मराठवाडा वाद कायमचा मिटवण्यासाठी या कामाला गती देणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी आमदार आशुतोष काळे यांना दिली. कोपरगाव येथे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस बोलत होते. यावेळी त्यांनी महायुती शासनाच्या सहकार्याने कोपरगाव मतदार संघाचा चांगला विकास झाल्याबद्दल आमदार आशुतोष काळे यांचं कौतुक केलं. सरकारने कांदा निर्यातीवरील बंदी हटवली, परंतु आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील पाकिस्तान, चीन, इजिप्त, इराण देशांनी ताबडतोब दुसऱ्याच दिवशी कांद्यावरील निर्यात शुल्क कमी केल्याने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील भाव कोसळले. राज्यातील सर्व कांदा बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात आवक आली आहे, त्यामुळे कांद्याचे भाव कोसळलेत. याची कोणतीही माहिती न घेता राजकीय हित डोळ्यासमोर ठेवून आंदोलनकर्त्यांनी आडते व व्यापाऱ्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली, तसेच पंतप्रधान यांच्याबद्दल अपशब्द वापरले, याचा आडते व व्यापारी असोसिएशनच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला.
अकोले शहरासह पूर्व भागाला गुरुवारी सायंकाळी झालेल्या वादळी पावसानं झोडपून काढले. या पावसाने रस्त्यावर अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत. शेतात साठवलेला कांदा भिजलाय. टोमॅटोसह अन्य भाजीपाला पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अचानक पडलेल्या या पावसामुळे आठवडे बाजारात आलेल्या लहान मोठ्या व्यापारी शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. संगमनेर तालुक्यातही अचानक आलेल्या पावसाने धांदल उडाली. पश्चिमेचे नद्यांचे पाणी वाहून जाऊन समुद्राला मिळते. ते पाणी पूर्वेला गोदावरी नदीची पाण्याची तूट भरून काढण्यासाठी आराखडा तयार करून मंजुरीसाठी पाठवला असून तो लवकरच मंजूर होईल. यासाठी लागणारा निधी लागेल त्यावेळी मोदी हे तो मुमकिन हे असं म्हणत पाण्याचा प्रश्न मार्गी लावू यासाठी पन्नास हजार कोटी निधी आवश्यक आहे, तो देण्यासाठी मोदी आहेत. लवकरच हा आराखडा मंजूर करून हा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. कोपरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे यांचं नाव घेत नामदार फडणवीस म्हणाले की ताई आमदार असताना कोपरगाव तालुक्याला मोठ्या प्रमाणात निधी दिला आणि विकास केला आहे. यापुढे विकासासाठी सहकार्य करत सरकार म्हणून गेल्या काही काळात मोठा निधी कोपरगावासाठी देण्यात आला आहे. तोट्यात जाणारा साखर कारखानदारी व ऊस उत्पादक यांना जगवण्याचे काम मोदी यांनी केले. शेतकऱ्यांचे दहा लाख कोटी रुपयाचे उत्पन्न कर माफ केले. साखर कारखाने चालवण्याने ऊस उत्पादकांना भाव मिळावा यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. इथेनॉल निर्मितीची मंजुरी देऊन शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचे काम मोदी यांनी केले. त्यामुळे पुन्हा एकदा सदाशिव लोखंडे यांना निवडून देऊन नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचे आवाहन उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात केलं. पारनेर तालुक्यातील अनेक भागात जोरदार वादळी पाऊस झालाय. कान्हूर पठार ते गणपती फाटा दरम्यान रस्त्यालगतची झाडे वाऱ्यामुळे रस्त्यावर पडली असल्याने काही काळ वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. तसेच अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे कान्हूर पठार विरोली भागातील पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी हतबल झालेत. अनेक भागात सध्या कांदा पिकाची काढणी सुरू आहे. या कांदा पिकाचं देखील या पावसामुळे मोठं नुकसान झाले. तसेच आंबा, डाळिंब, लिंबू, केळी पीक, भाजीपाल्यांचंही देखील चांगलंच नुकसान झालंय. यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावं लागतंय. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
पाणीदार तालुका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीगोंदा तालुक्यातील पाणी व ओढे, नाले, कॅनल आटल्याने मेंढीपालांना आपला मुक्काम हलवलेला आहे. पावसाने दडी मारल्याने पिण्याचे पाणी आणि चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. परंतु यावर्षी पावसाने सुरुवातीपासूनच दडी मारल्याने हजारो मैल भटकंतीवर गेलेल्या मेंढीपाळ कुटुंबियांवर पुन्हा घरचा रस्ता विसरण्याची वेळ आली आहे. कारण मेंढ्या जगवण्यासाठी ज्या भागात पाऊस पडला आहे त्या भागात या मेंढ्यांना चाऱ्यांच्या शोधात निघावं लागलंय. निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादक शुल्क विभागाने अवैध दारू विक्री विरोधात मोहीम उघडली असून श्रीगोंदा तालुक्यातील अजनूज शिवारात छापा टाकत दोन लाख छत्तीस हजारांची दारू जप्त केली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील अजनूज येथे गोवा राज्यातील महाराष्ट्र विक्रीस बंदी असलेल्या दारूची विक्री सुरू असल्याची खात्रीशीर माहिती राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या पथक क्रमांक एकला मिळाली होती. या पथकाने श्रीगोंदा तालुक्यातील अजनूज येथे छापा टाकलाय. त्यावेळी राज्यातील विक्रीस बंदी असलेल्या दोन लाख छत्तीस हजारांचा अवैध दारू आढळून आली आहे. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती उपबाजारात सोमवारी मिळालेल्या भावाच्या तुलनेत काल कांद्याचे भाव क्विंटल मागे एक हजार ते बाराशे रुपयांनी कोसळले. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडल्यात. शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. पुण्याकडून नगरच्या दिशेने जाणारा एक ट्रक आज पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास कामरगाव घाट महामार्गावर पलटला आहे. त्यामुळे पुण्याकडून नगरची येणारी वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मात्र प्रशासन व स्थानिक नागरिकांच्या मदतीने वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. कामरगाव घाटातील वळणावर वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचं समजतंय. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी दुमाला येथे झोपडीत ठेवलेल्या बॅगेतून एक लाख रुपये रोख व चाळीस हजार रुपये किमतीचा मोबाईल असा अज्ञात चोरट्याने चोरून नेला. या प्रकरणी सुभाष गांजोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.